नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मी आहे दीपक मोरे. लोक महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. व आता एक नजर टाकूया महाराष्ट्रातील घडामोडीवर आणि आता पाहूया विशेष बातमीपत्र. विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया बीड जिल्ह्यातील पावसाचे आकडेवारीसहित अपडेट्स.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट म्हणजे बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची मन.
यंदा वरुण राजाच्या कृपेमुळे शेतकरी सुखावला, तसेच जिल्ह्यातील पेरणीची कामे आटोपली. आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहत आहात अंबेजोगाई परिसरातील बडा हनुमान मंदिर तलाव. हा तलाव जून महिन्यामध्येच संपूर्ण भरलेला दिसत आहे. व तसेच आता पाहूया महारेनच्या संकेतस्थळावरून तालुक्यावाईज मिळालेली आकडेवारी. तसेच अंबेजोगाई दोनशे दोन पॉईंट तीन मिलीमीटर व तसेच केज एकशे शहात्तर पॉईंट आठ, परळी एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट तीन, धारूर एकशे ऐंशी पॉईंट आठ, वडवणी एकशे वीस पॉईंट तीन, शिरूर कासार दोनशे पंधरा. आणि आता पाहूया बीड जिल्ह्यातील एकूण पावसाची सरासरी एकशे सत्याहत्तर पॉईंट तीन मिलीमीटर. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यात सर्वात जास्त पावसाची नोंद झाली. तसेच सर्वात कमी पावसाची नोंद वडवणी तालुक्यात झाली. मागील वर्षीच्या मानाने या वर्षी पावसाची चांगली नोंद झालेली दिसून येत आहे. त्यामुळे बळीराजामध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे.
नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज, दीपक मोरे, अंबेजोगाई. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी बातम्या. मराठी बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लोक महाराष्ट्र न्यूज चॅनल. लाईक व सबस्क्राईब आपलं स्वागत आहे.
Welcome to my news channel Lok Maharashtra.